नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज एक वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी कसली, घरी येताना खूप सारी अशी कोथिंबीर दिसली तिथे विकायला, म्हणून मग ती आणली, व्यवस्थित त्याला निसली, धुतली, त्याला माती होती त्यामुळे, आणि एका जाळीमध्ये छान पद्धतीने त्याचं पाणी निथळत ठेवली. मग नेक्स्ट डेला मी ती बनवायला घेतली. आता काय आहे ना, की आदूला जायचं होतं शाळेला, त्यामुळे आपल्याला फास्ट फास्ट आवरायचं होतं. त्यामुळे मग म्हटलं आता काय करूयात, तर म्हटलं ह्याची अर्धी जी आहे कोथिंबीर त्याच्या आपण पुऱ्या करूयात त्याला शाळेला नेण्यासाठी आणि अर्धी जी आहे त्याच्या आपण वड्या करूयात, म्हणजे जेणेकरून त्याला दुपारी आल्यानंतर त्या खाता येतील. त्याला खूप जास्त कोथिंबीर वडी आवडते आणि पुरीसुद्धा. तर मग मी काय केलं, मस्तपैकी आपला एक दगडी खलबत्ता घेतला, त्याच्यात मी थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या, खूप सारा लसूण टाकला, त्यानंतर थोडंसं अद्रक आणि जिरे भरपूर टाकले. आता ह्याला मस्तपैकी आपण काय करूयात, ठेचून घेऊयात. आता त्याच्यात आपण थोडंसं मीठ ॲड करून घेऊयात, कारण काय होतं की मिठामुळं ते थोडंसं वाटायला सोपं जातं किंवा कुटायला सोपं जातं. चरबट असतं मीठ. शक्यतो लसूण, आलं आणि बाकी गोष्टी बारीक होतात पटकन, पण हिरवी मिरची लवकर बारीक होत नाही, तर थोडं मीठ घेतलं जातं, त्याने ती पटकन बारीक होते. आता मस्तपैकी याला ठेचून घेऊयात छान पद्धतीने, बारीक करूयात आणि त्यानंतर ना आपण आपली पुरीची रेसिपी करायला सुरुवात करूयात. तुम्हाला काय बनवायला आवडतं बरं कोथिंबीरपासून? कोथिंबीरच्या भरपूर साऱ्या गोष्टी बनतात. पराठा बनतो, थेपला बनतो, त्यानंतर थालीपीठ बनवू शकतं याचं, त्यानंतर पुऱ्या बनतात, वडी तर बनतेच. तुम्हाला चटणी तर खूपच सुंदर होते कोथिंबीरची. तुम्हाला काय-काय बनवायला आवडतं ते मला सांगा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप सारी कोथिंबीर येते आहे, त्यामुळं मग त्याची म्हटलं काहीतरी रेसिपी झालीच पाहिजे आणि शाळेला जाताना आदूला पण काहीतरी वेगळा आयटम खायला मिळेल, यासाठी मग मी सकाळी सकाळी हे बनवायला घेतलं. भाजी चपाती बनवली होती, त्यासोबत थोडी कोथिंबीरची पुरी पण मी त्याला दिली. आता ह्या पुऱ्या कशा आहेत ना, तुम्ही एकदाच बनवल्या आणि त्या ठेवल्या तरी त्या डब्यामध्ये 1-2 दिवस राहतात. तुम्ही प्रवासासाठी वगैरे नेऊ शकता त्या पुऱ्या, कारण आता थंडीचे दिवस आहेत, ते काही खराब होत नाहीत आणि ऑनियनचं वगैरे याच्यामध्ये काही कंटेंट नसतं त्याच्यामुळे. चला तर आता ही जी कोथिंबीर आहे हिला 2 पार्टमध्ये कट करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला कट करायला ती घेता येईल. आता ही कोथिंबीर जी आहे ना, छान पद्धतीने एकदम बारीक-बारीक आपल्याला काय करायची आहे, चिरायची आहे आणि त्यानंतर ना आपण आपला जो डो आहे तो मळण्यासाठी घेणार आहोत. आता पुरी करायची म्हटल्यानंतर ना त्याचा डो थोडासा असा हार्डच हवा आहे आपल्याला, जास्त काय असं पातळ आपल्याला लाटायचं नाहीये. आणि ह्या पुरीची मजा अशी आहे की तुम्ही ती लाटून करण्यापेक्षा एक मोठी चपाती लाटायची, छोटे-छोटे त्याला गोल्स राऊंड्स एखाद्या झाकणाने वगैरे कट करायचे, म्हणजे सगळ्या एकसारख्या दिसतात, छान दिसतात. मी तर अशीच ट्रिक वापरते बाबा, प्रत्येक वेळेस मी ती पुरी लाटत बसत नाही. चला आता पटापट कोथिंबीर कट करून घेऊया, जोपर्यंत आपली भाजी आणि चपातीचा डब्बा आदूचा रेडी झालेला आहे. आता आपली ही पटकन पुरी रेडी झाली तर त्याला स्कूलला जाता येईल आणि ही नेतासुद्धा येईल. काही पुऱ्या मी आता त्याला स्कूलला जाताना थोड्याशा तळून देते आहे, काही मी दुपारी तो आल्यानंतर ना गरम-गरम तळणार आहे.
चला आता पटकन याला कट करूयात. अजून मला बाकीची कोथिंबीर खूप सारी कट करायची आहे, कारण आपल्याला आज कोथिंबीरच्या वड्याही बनवायच्या आहेत. पण कोथिंबीरच्या वडीचा व्हिडिओ आपण नेक्स्ट याच्यामध्ये टाकायचं ट्राय करूयात. सध्या तर आपण फक्त हा व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या कोथिंबीरच्या पुऱ्यां रिलेटेड. चला आता पटकन आता कोथिंबीर कट करून झालेली आहे. आता आपल्याला लागणारं बाकीचं साहित्य घेऊयात आणि त्यानंतर पुरी बनवायला सुरुवात करूयात. एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये जवळपास मी 2 वाटी चाळलेलं आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय करते ना, जवळपास 1 वाटीच्या आसपास रवा मी त्याच्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे. आता ह्यामध्ये आपण बाकीचे जे मसाले किंवा स्पाइसेस आहेत ते पण ॲड करून घेऊयात. ह्याच्यामध्ये रवा मी यासाठी टाकलेला आहे की पुऱ्या छान अशा फ्लफी झाल्या पाहिजे आणि त्या अशा लूज पडता कामा नये, मस्तपैकी कडकही होता कामा नये, पण अशा खूप छान टम्म फुगल्या पाहिजेत आणि सॉफ्ट राहायला पाहिजेत खाण्यासाठी. आणि ह्याला थोडा वेळ आपल्याला भिजवायचं पण आहे या पिठाला. चला त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. ऑलरेडी आपण वाटणात पण मीठ घातलेलं आहे, सो त्या अंदाजाने तुम्ही या ठिकाणी मीठ घालायचं आहे. आता मीठ गेलेलं आहे सगळ्यात पहिल्यांदा ह्या पिठांमध्ये. आता ह्याच्यानंतर ना आपली फेवरेट वस्तू म्हणजे हळद जाणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारी हळद मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता हळद घालून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये तुम्ही अजून वेगळे स्पाइसेस जे तुम्हाला आवडतात तर ते तुम्ही घालू शकतात. मी तर याच्यामध्ये थोडीशी धना पावडर घालते. तशी ऑप्शनल आहे धना पावडर, कारण ऑलरेडी आपण धनिया वापरतोच आहे, पण मला सवय आहे त्यामुळे मी थोडीशी ॲड केली त्याच्यामध्ये. तर धना पावडर ॲड करून झाल्यानंतर थोडं लाल तिखटही मी घालते, कारण मिरच्या मी भरपूर घातलेल्या नव्हत्या त्याच्यामध्ये, त्यामुळे मी लाल तिखट घालते. तुम्हाला लाल तिखट अवॉइड करायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची वाढवू शकता आणि तुम्हाला जर फक्त लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही वाटणात हिरवी मिरची स्किप करू शकतात. त्यानंतर थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे. ऑलरेडी जिरे तर खूप सारे आपण टेचलेले होतेच, पण जिरेपूड पण मी थोडीशी ॲड केली. त्यानंतर आता हा आपण तयार केलेलं जे वाटण होतं ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता थोडासा ओवा घेतलेला आहे हातावर, तो छान पद्धतीने कुस्करून किंवा तो छान पद्धतीने रगडून आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. जो ओवा आहे त्या ओव्याची टेस्ट फार छान येते पुऱ्यांमध्ये, त्यामुळे आपण ओवा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अजून आपल्याला तूपसुद्धा घालायचं आहे. तर आपण ते तूप थोडं गरम करण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपलं तूप गरम होतंय. तेवढ्यात आपण जी कापलेली कोथिंबीर होती खूप सारी ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. आधी हे सगळं जे काही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहात ते कोरडंच तुम्हाला एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकदा का ते एकजीव झालं की त्यानंतर ना मग तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी ॲड करून करून डो तयार करायचा आहे. आता आधी याला थोडंसं असं मिक्स करून घेते एकत्रितपणे कोथिंबीर वगैरे. तूप गरम झालंय की नाही आपण चेक करूयात. तूप गरमच करून टाकावं असं काही नाही. माझं आता थंडीचे दिवस होते, माझं तूप थिजलेलं होतं, त्यामुळे मी ते थोडंसं गरम करायला ठेवलंय. तुमचं जर नॉर्मल फॉर्मॅटमध्ये असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये खूप सारं मी काय केलेले आहेत, पांढरे तीळ ॲड केलेले आहेत.
पांढरे तीळ आणि असे मस्तपैकी पुरीला वर ते पांढरे तीळ ज्यावेळेस लागतात ना, तर ते दिसायला पण खूप सुंदर दिसते. आता मी ह्याच्यात चिमूटभर हिंग पण टाकलेला आहे. हिंगाने सुद्धा खूप छान टेस्ट येते. हिंग हे कसा पदार्थ आहे ना, खूप छोटासा आहे, यूज पण फार कमी प्रमाणात करतो आपण. पण तो एकदम काय म्हणतो ना, की स्वतःची टेस्ट किंवा त्याचा टच ॲड करून जातो त्या गोष्टीला. त्यामुळे ती हिंग मी ॲड केलेली होती त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे तूप मी थोडं गरम केलं होतं. ते आता मी थंड करून त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, टाकलेलं आहे. हे सगळंच तूप आता मी काय करते आपल्या पुरीच्या ह्याच्यात टाकते आणि काय होईल, पुरी थोडी खुसखुशीत होईल आपली. आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपण काय करूया, सगळं एकजीव करून घेऊयात. ते वाटण, त्यानंतरनं मसाले, त्यानंतरनं तूप. तूप जर गरम असेल तर थोडंसं प्रिकॉशन घेऊन मिक्स करायचं आहे. आणि एकदा हे कोरडं छान असं पद्धतीने मिक्स झालं की त्यानंतर मग आपण त्याच्यात लागल तसं पाणी ॲड करणार आहोत आणि एक त्याचा डो बनवून घेणार आहोत. आता हे फक्त गव्हाचं पीठ नाही आहे, ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, रवा घातलेला आहे. त्याच्यामुळे ते पाणी खूप घेणार आहे आणि पीठ थोडंसं सुरुवातीला आपल्याला हाताला कडक वाटणार आहे. रवा पाणी खूप घेतो, त्यामुळे हळूहळू त्याच्यात ॲड करायचं आहे लागन तसं. आणि थोडंसं तुम्हाला सुरुवातीला वाटेल की ते खूप कडक आहे पीठ, पण नंतर त्याला आपण ज्यावेळेस झाकून ठेवू थोड्या वेळासाठी, त्यानंतर ते एका सॉफ्ट लेवलला येईल आणि त्यानंतर आपण पुऱ्या करणार आहोत. एकदा का तुम्ही हे पीठ छान मळलं की त्यानंतर किमान तुम्ही ते पीठ अर्धा तास किंवा 20 मिनिटं तरी व्यवस्थित झाकून ठेवायचं, जेणेकरून ते फुलल छान. रवा असल्यामुळे ते फुलायला मदत होईल. तर तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ह्याच्यात मूठभर थोडंसं बेसन पीठ वगैरे पण ॲड करू शकता तुमच्या टेस्टनुसार. मी काही इथे ॲड केलेलं नाहीये. आता छान पद्धतीने ह्याच्यात लागेल तसं पाणी मी काय करते आहे, ॲड करते आहे. चला तर आता व्यवस्थित हे पीठ आपण काय करूयात, मळून घेऊयात. हळूहळूच पाणी घालायचं आहे, कारण खूप जास्त पाणी एकदाच घातलं तर पीठ व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसं कडकसर मळलं जाणार नाही. एक्झॅक्ट पुरीसाठी कसं आपल्याला चपातीपेक्षा थोडं घट्ट पीठ लागतं, तर त्याच पद्धतीचं आपल्याला ते मळायचं आहे. तर या पद्धतीने थोडं थोडं लागेल तसं त्याच्यात मी पाणी घालून काय केलेलं आहे, पीठ मळलेलं आहे. ज्याच्यात आपण ठेचलं होतं ते पण व्यवस्थित धुवून खलबत्ता आपण त्यातून ते सगळं मटेरियल काढून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आता हे मी पीठ मळलेलं आहे. त्याला छान मी अजून काय करते आहे, मळती आहे. जितकं तुम्ही त्याला मळून घेताल तितका तो रवा फुलायला मदत करेल. आता व्यवस्थित पद्धतीने त्याला छान मळते, त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावूया, त्यानंतर त्याला झाकून ठेवूयात. आता ह्याच्यात मी रवा घातलाय, त्यामुळं आता ह्याच्या मी पुरी करणार आहे, कारण मला ती फुलवायची होती. तर ह्यात तुम्ही रवा स्किप करून बेसन पीठ घातलं तर याचंच तुम्ही काय करू शकतात, मस्तपैकी थालीपीठ कोथिंबीरचं किंवा मग लाटून पराठा वगैरे करू शकतात. एक प्रकारे सगळ्यांचा डो सारखाच आहे, थोडासा काहीतरी फरक होतो त्या रेसिपींमध्ये. तर आज आपण बनवलेल्या होत्या कोथिंबीरच्या मस्त अशा पुऱ्या, त्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर आता अद्वैतला आवरलेला आहे त्याचं सगळं, मी आता तो रेडी झालेला आहे, त्याचा नाश्ता चालू आहे. आता पटकन आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ जे आहे त्याला व्यवस्थित तेल लावून आपल्याला भिजत ठेवायचं. अजून शाळेला टाईम आहे त्याचा अर्धा पाऊण तास, तर मी व्यवस्थित अर्धा तास वगैरे हे पीठ भिजवते आणि त्यानंतर मग त्याला थोड्याशा त्याच्यापुरत्या पुऱ्या तळून देते.
हे पीठ मळताना खरंच हाताला थोडंसं त्रासदायक जाणार आहे आणि त्यातच ऑलरेडी मी एका हाताने मळतीये, त्यामुळे मला थोडंसं अजूनच जास्त त्रासदायक गेलं ते. आणि त्यात थोडासा रवा आहे ना, त्यामुळे मग तो थोडासा फुगतोय, पाणी घेतोय, ते कंटिन्यू कडक होत आहे पीठ. पण त्याला व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. छान पद्धतीने मळलं तरच ते सगळं एकजीव होईल आणि टेस्ट सगळीकडे इव्हनली आपण जे टाकलंय मटेरियल ते सगळीकडे लागेल आणि सगळीकडे सारखीच टेस्ट येईल प्रत्येक पुरीची. चला आता हे आपलं व्यवस्थित पीठ मळून झालंय, त्याला मस्तपैकी ऑइल लावलेलं आहे. आता त्याच्यावर एक आपण वाटी वगैरे बाऊल काय करूयात, उपडा ठेवूया, जेणेकरून झाकून ठेवूया अर्धा तासासाठी. अर्धा तास जवळपास झाले तर आता मी कढईमध्ये थोडंसं ऑइल ॲड करते आणि त्यानंतर ना अद्वैत पुरत्या पुऱ्या आपण तळून देऊयात आणि थोड्याफार नाश्त्यासाठी मिस्टरांना वगैरे पण होतील. आणि लवकरच आता मला पुन्हा क्लाससाठी जायचं आहे पुढच्या, त्यामुळं फटाफट आवरावं लागेल आता मला. हे बघा, या पद्धतीने आता हे पीठ आपण काढल्यानंतर ना अर्ध्या तासाने तुम्हाला दिसत असेल की आता थोडंसं ते सॉफ्ट झालेलं आहे पहिल्यापेक्षा. चला आता मस्तपैकी काय करायचं, तुमच्या एका पोळपाटाला ऑइल लावायचं, छोटासा उंडा करून घ्यायचा आणि पुरी लाटायची. आणि खूपच जास्त त्रास तुम्हाला नको असेल तर मस्तपैकी काय करायचं, एक मोठी चपाती लाटायची आणि त्याला एखाद्या झाकणाने तुम्हाला पाहिजे त्या साईजने कट करून घ्यायच्या पुऱ्या, जेणेकरून त्या दिसायलाही सुंदर एकसारख्या दिसतात. आणि तेल गरम झाल्यानंतर ना त्या सोडायच्या आणि गरम करायच्या मस्तपैकी. चला तर आता मी पुरी इथे तळायला पण घेतलेली आहे. आता या थोड्या काय करते, आत्ता बनवते आणि पीठ अजून छान भिजू देते मी. मग त्यानंतर ना संध्याकाळी किंवा मग रात्री आल्यानंतर ना आपण ह्याला पुन्हा काय करूयात, तळूयात किंवा दुपारच्या जेवणामध्ये जर गरज वाटली तर ह्याला मस्तपैकी आपण काय करूयात, गरम गरम खाऊयात. पाऊस चालू आहे बाहेर खूप, त्याच्यामुळे ते गरम खायला खूप सुद्धा तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. ते एकदम हेल्दी स्नॅक आहे. बाहेरचे बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा मस्तपैकी एक कप चहा आणि गरमागरम कोथिंबीरच्या पुऱ्या जर खाल्ल्या तर एक काय सांगू, म्हणजे एकदम परमसुख मिळाल्यासारखं होतं. आता आज तर पूर्ण दिवस आमचा पुरीमध्ये पण जाणार आहे. सकाळी अद्वैतला देते आहे, दुपारच्या जेवणाला थोड्या गरम गरम करेल, संध्याकाळच्या नाश्त्याला सोबत चहासोबत गरम तळल्या जातील. आता आज दिवसभर हेच आहे एकदम. आणि मग नेक्स्ट डेला आज तर मी तयारी करून ठेवणार आहे पूर्णपणे आपल्या कोथिंबीर वडीची. आणि त्यानंतर ना उद्यापासून आदूला डब्याला कोथिंबीर वडी पण दिली जाणार आहे. त्याला रोज डब्याला भाजी, चपाती आणि यासोबत एक वेगळा आयटम देण्याचं मी ट्राय करते. मग त्याच्यामध्ये सॅलेड असतील किंवा मग फ्रूट्स असतील किंवा मग असा काहीतरी घरगुती बनलेला पदार्थ असेल. हे बघा, त्या ज्या कढईत मी तळल्या होत्या ते सकाळी अद्वैतला देण्यापुरत्या पुऱ्या मी तळल्या होत्या. त्यामुळे सकाळी काय मी खूप जास्त त्याचा व्हिडिओ वगैरे काढू शकले नाही. आता हे मी दुपारी तो आल्यानंतर ना परत थोड्याशा तळल्या. तुम्ही बघू शकत असाल की मी खोलगट कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून तळतीये, कारण मला ना ते रिपिटेटिव्ह तेल गरम करून वापरायला आवडत नाही, त्यात ट्रान्स फॅट वगैरे क्रिएट होतात. त्यामुळे मी लागेल तसं थोडंसं तेलात पुन्हा पुन्हा घेऊन ह्या गोष्टी करते. कारण असं ते तेल वायाही जातं खूप जास्त आणि ते खूप वापरलेलं किंवा उकळलेलं तेल पुन्हा पुन्हा वापरू नये. हार्डली एकदा किंवा दोनदा मी ते तेल यूज करते. शक्यतो मी एकदाच तळते, त्यानंतर ते तळलेलं तेल थंड झालं की ते मी चपातीला वगैरे यूज करून टाकते. पुन्हा दुसऱ्यांदा मी काही ते तापवत बसत नाही, कारण त्याच्यात ट्रान्स फॅट्स क्रिएट होतात. शक्यतो कंटिन्यूअस उकळलेलं तेल खाऊ नये. हे बघा, हे दुपारी मस्तपैकी अशा पुऱ्या तळल्यात. तुम्हाला दाखवते पुऱ्या कशा झाल्यात, कारण सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवायचं राहून गेलं डब्याच्या गडबडीमुळं. तर अशा पद्धतीने आज आपण बनवलेल्या होत्या कोथिंबीरच्या पुऱ्या. मस्तपैकी टम्म फुगलेल्या आहेत, आकारसुद्धा छान आलेला आहे. आता गरमागरम पुऱ्यांवर मस्तपैकी ताव मारायचा आहे. यातली मी एक पुरी तुम्हाला छान पद्धतीने कुस्करून किंवा फोडून सुद्धा दाखवते की कशा पद्धतीने आपली पुरी झालेली आहे. तुम्हाला आवडतात का कोथिंबीरच्या पुऱ्या किंवा कोथिंबीरच्या वड्या खाण्यासाठी? मला नक्की कमेंट करून कळवा आणि आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मस्तपैकी असं प्लेटिंग करून मी घेतलेलं आहे. बघा किती छान दिसत आहेत आपल्या पुऱ्या. मस्तपैकी भरभरून कोथिंबीर दिसते ऑलरेडी सगळीकडे आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हावरी आहे ना लाटताना मस्तपैकी पोळपाटावर टाकून पण उंडा जर लाटला तर वरवर तुम्हाला त्या हावरीचं टेक्स्चरसुद्धा पुरीवर छान येईल. मी तर पीठ मळतानाच भरपूर सारी त्याच्यामध्ये ॲड केली होती, त्यामुळे मी वरून काही लावली नव्हती. पण आहे प्रत्येक पुरीमध्ये मस्तपैकी हावरीची पण टेस्ट आलेली आहे तळल्यानंतर. एक पुरी आपण फोडूयात. हे बघा, एकदम अशी सॉफ्ट पुरी झालेली आहे, दोन्ही साईडने छान फुगलेली आहे. इझिली त्याच्यामध्ये आपलं बोट जात आहे. बघा, थंड झाली तरी पुरी जशीच्या तशीच राहिलेली आहे, एकदम फ्लफी आहे, अजिबातही कडक झालेली नाही आहे, मऊसूत आहे खाण्यासाठी. ह्या पुऱ्या आपण प्रवासात वगैरे घेऊन जाऊ शकतो खाण्यासाठी. खूप छान आणि चविष्ट लागतात. लोणचं, पुरी वगैरे एकदम घरगुती हेल्दी जेवण आपण बाहेर आपल्यासोबत नेऊ शकतो. चला तर आता आम्हाला पुऱ्यांवर ताव मारायचा आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि आपली रेसिपी आवडल्या असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.